नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर बघा, आज तब्येत बरोबर नसल्यामुळं स्वेटर घालून शेतामध्ये. तर आपलं शेण वगैरे काढायचं, दाणं घातलं भिजून. आता मला शेण काढायचं आहे. तब्येत बरोबर असो की नसो, पण एका माणसाला काम आवरत नाही शेतातलं, त्याच्यामुळे यावंच लागतं. आणि आपला उकिरडा बघू शकतात, किती भल्ला मोठा आहे, कारण रोजचं येतातच असतं. आणि गोबी बघू शकतो किती चांगली गोबी, तिथपर्यंत गोबी दिसते आपली पूर्ण, तिकडं बेडवरती आणि इकडं खाली लावलेली आहे. तर आता आणि पावसामुळे पाहू शकता किती चिकचिक झालं आहे. इथं पत्र्याचं पाणी पडतं, त्याच्यामुळे इथं खूप चिकचिक झालं. आणि काही ढोरं तिकडं बांधली. ही गाय लय आगाऊ, डायरेक्ट धावतीच माणसावर. आणि गोरे वगैरे तिकडे बांधले छोटे छोटे. पावसानं पाहू शकता कशी हाल केली इथं. एक तर जोराने येत नाही, जोराने आला की वाहतं पाणी, आणि रिमझिम असल्यामुळे जागीच साचतं आणि गिजगिज होतं. तर आता काल रात्रीला शेतात नव्हते आले, पण आता यावं लागलं, कारण सकाळचं पण दोघांना कामावर लागतं. का रात्रीचं त्यांनी केलं होतं संध्याकाळचं, पण आता आले शेतात. तब्येत बरोबर नाही, पण काय करावं. आणि रिमझिम शितोडे सुरूच आहे. तर चला, भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.